लोक न्यूज मराठी, आवाज लोकशाहीचा.
भविष्यकाळामध्ये विजेचा प्रश्न अतिशय गंभीर होत चालला आहे आणि कार्यक्रम असा होईल की सोलर सिस्टम पूर्ण क्षमतेनं कुंडलमध्ये सगळ्या कुटुंबाला गाव या ठिकाणी संपूर्ण सोलर सिस्टीममध्ये येण्यासाठी आम्ही अहोरात्र या ठिकाणी ग्रामपंचायत असेल, विविध संस्था
नाना पाटील विद्यार्थी वसतिगृहात सौर वीज निर्मिती 12 किलो वॅट सौर सीसीचे उद्घाटन करण्यात आले. यावेळी किरण तात्या लाड, सरपंच कुंडल ग्रामपंचायत, उपसरपंच, सोसायटी चेअरमन, व्हाईस चेअरमन व वसतिगृह संचालक मंडळ व्यवस्थापक गोरडसर, महावितरणाचे अधिकारी जाधव साहेब व श्री सोलरची सर्व टीम उपस्थित होती.
विजेची समस्या नावानं आणि वीज दर वाढल्यामुळे आमच्या बोर्डिंगच्या सर्व पदाधिकारी, आदरणीय आमदार अरुण अण्णा, किरण तात्या, उदयप्पा सर्वांच्या मान्यतेनं आज ही सोलर सिस्टीम बसवली आणि या सोलर सिस्टीममुळं आमच्या जे बोर्डिंगला जे विजेचं बिल प्रति महिना जवळजवळ 20 ते 25 हजार येत होतं, ते बऱ्याचशी कमी होणार आहे. आणि या सोलर सिस्टीम बसवल्यामुळं आपल्याला लाईटचा प्रॉब्लेम कधीच होणार नाही. 24 तास लाईट मिळणार आहे, विद्यार्थ्यांची गैरसोय होणार नाही. असं युनिट बसवलं. आज या युनिटचं उद्घाटन करण्यासाठी उद्योजक उदयप्पा लाड, किरण तात्या, कुंडलिक नाना, संजय भाऊ PS, विकास सोसायटी चेअरमन नितीन लाड, भंडारी साहेब, शहाजी दादा, अरुण पापा, गुरुजी, चंद्रबापू, पुजारी सर, शहाजी नाना, ग्रामपंचायतीचे ग्रामसेवक मासाळ अण्णा, विलास काका, उके तात्या, उपसरपंच अर्जुन भाऊ, पुन्हा सुमंताई आणि हनुमंत काका, सर्व विद्यार्थी, गोरड सर, सर्वांचं मी या उद्घाटनाला आपण उपस्थित आहे, सर्वांचं मी स्वागत करतो.
या कुंडल गावात सगळे लाईटचा वापर कमी करून आपण टोटल गाव सोलार करायच्या दृष्टीनं आमची सर्व सदस्यांची वाटचाल चालू आहे आणि आपल्या सर्वांचं त्याला मदत सहकार्य मिळावं अशी मी सर्वांना.
आपण हे ॲक्च्युली 12 किलोवॅटचं सिस्टम आहे, ज्यात म्हणजे ते वरून पण वीज तयार करते आणि खालून पण वीज तयार करते. आपण हे एका दिवसाला 1 किलोवॅट हे 4.5 युनिट तयार करते. म्हणजे 12 किलोवॅट नाही म्हणलं तरी 50 वगैरे युनिट तयार करते. यांचं स्ट्रक्चर दिलेलं आहे, ज्याला कधीच गंज बसत नाही. हे नॉन रस्टिंग आयर्न म्हणतात त्याला.
आणि RCCB वगैरे आपण सगळे खूप चांगल्या क्वालिटीचे दिलेले आहेत. पॅनल खूप चांगल्या क्वालिटीचे आहेत. ह्यात अजून एक असं स्पेशालिटी आहे की इथे तुम्हाला वायरी जास्त कुठं दिसणार नाहीत. म्हणजे ह्याची कनेक्टिव्हिटी सगळे एकमेकांना कनेक्ट केले. आपण ह्यांना लाईटनिंग अरेस्टर, अर्थिंग वगैरे सगळं पण प्रोव्हाइड केलेलं आहे. म्हणजे हे आणि 30 वर्षांची वॉरंटी आहे. म्हणजे पुढचे 30 वर्ष ह्यांना विजेची कधीसुद्धा काळजी करायची गरज पडणार नाही. 30 वर्ष ह्यांची सगळे चांगले जाणार आहेत. 10 वर्षांची वॉरंटी आपण इन्व्हर्टरला देतो आहे.